पैशाविना कुणाला परत जायची गरज पडणार नाही, अशा प्रकारचं हे रुग्णालय आम्ही इथं सुरू केलं आणि तशीच आम्ही लोकांना चॅरिटी सेवा जे म्हणतो ते आम्ही इथं करणार आहोत. त्या पिवळ्या रॅशन कार्डला जशा की महात्मा फुलेमध्ये सुविधा असतात तशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आम्ही इथं देणार आहोत. मी एवढं निश्चित सांगेल की आपण सगळ्यांनी मोबाईल कमी वापरला पाहिजे, त्याच्यामुळं आपल्या डोळ्यांना आज आजार होत आहे, डोळे कोरडे पडत आहेत, चष्म्याचे नंबर वाढत आहेत.
प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ Dr Tatyarao Lahane आपल्यासोबत आहेत. एक नवं रुग्णालय घेऊन ते रुग्णांसाठी या समोर आलेले आहेत. त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. Manorama Netralay हे नवं रुग्णालय मुंबईमध्ये घेऊन आता आपण समोर आलेलं आहात. रुग्णांच्या सेवेसाठी हे दाखल होणार आहे. काय सांगाल, एकंदरीत कसं असणार आहे रुग्णालय?
मुख्यतः मी रघुनाथ नेत्रालय 2 वर्षापूर्वी सुरू केलं, तर तिथं मी सकाळी असणार आहे आणि संध्याकाळी इथे येणार आहे. तर Manorama Netralay सुरू करत असताना याच्यामध्ये जे मी दरवर्षी जे बाहेर जाऊन चॅरिटी रुग्णालयाची सेवा करत होतो तर त्या सगळ्यांची इथं मी सेवा करणार आहे. त्याचबरोबर हे रुग्णालय करत असताना आपण असं म्हणतो की नवीन ज्या अत्याधुनिक सोयीसुविधा निघालेल्या आहेत तर त्याच्या आपण रोज चर्चा करतो की अशा प्रकारचं मशीन आहे, लेसर मशीन निघालं आहे, फेको मशीन निघालं आहे, तर रेटिना तपासायचं मशीन निघालं आहे. तर ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या हाय एंड म्हणजे सगळ्यात चांगल्या मशीन, सगळ्यात चांगल्या कंपनीच्या मशीन इथं घेतल्या आहेत. त्याचबरोबर शस्त्रक्रिया करण्यासाठीचा मायक्रोस्कोप किंवा त्याच्यात ज्या फेको मशीन आहेत त्याही सगळ्यात चांगल्या कंपनीच्या घेतल्या आहेत. आणि त्यामुळे इथं जी सेवा द्यायची आहे तर ही सेवा रुग्णांना त्यांच्या जे काही आजार आहेत तर त्याच्यामध्ये जितकी क्वालिटीची सेवा देता येणं शक्य आहे ते इथं देता येणार आहे. कारण तशा प्रकारच्या सगळ्या सोयीसुविधा रघुनाथ नेत्रालयामध्ये जशा केल्या होत्या तशाच इथं निर्माण केल्या आहेत. आणि त्यामुळे इथं जे सबर्बन एरिया आहे, ज्या एरिया तिथपर्यंत येऊ शकत नाही त्या सर्व लोकांना सोयीसुविधा देण्यासाठी हे रुग्णालय आज सुरू केलं आहे.
एकंदरीत आज हे रुग्णालय सुरू केलं असलं तरी रुग्णांच्या सेवेत कधीपासून दाखल होणार आहे?
आज हे रुग्णालयाचं उद्घाटन झाले, उद्यापासून हे रुग्णाच्या सेवेमध्ये सुरू होणार आहे. उद्यापासून आम्ही रुग्ण बघणार आहोत आणि 15 दिवसानंतर शस्त्रक्रिया करायला सुरू करणार आहोत.
तर तुमचा हात लागला म्हणजे डोळ्यांचे उपचार एकदम सुरळीत झाले अशीच म्हण जी आहे ती नेहमी ऐकायला मिळते. पण आता सगळीकडे बघितलं तर आधुनिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानसुद्धा आपल्याकडे मशिनरीज पाहायला मिळत आहेत. तर याचा आणि जे रुग्ण येतील त्यांना परवडणाऱ्या दरांमध्ये हे उपचार असणार आहेत का?
हां, आम्ही त्याचसाठी हे रुग्णालय सुरू केलं आहे की आज आपण पाहतो आहे की बऱ्याचशा रुग्णांना रुग्णसेवा किंवा रुग्णाचे उपचार परवडत नाहीत आणि मनोरमाचं ध्येयच हे आहे की ज्यांना उपचार परवडत नाहीत अशा सगळ्यांचे उपचार इथं आम्ही करणार आहोत आणि त्यांना पैशाविना कुणाला परत जायची गरज पडणार नाही, अशा प्रकारचं हे रुग्णालय आम्ही इथं सुरू केलं आणि तशीच आम्ही लोकांना चॅरिटी सेवा जे म्हणतो ते आम्ही इथं करणार आहोत.
पण काही खास सुविधा त्यासाठी असणार आहे का?
याच्यामध्ये असं आहे की ज्यांच्याकडे पिवळं रॅशन कार्ड आहे त्या पिवळ्या रॅशन कार्डला जशा की महात्मा फुलेमध्ये सुविधा असतात तशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आम्ही इथं देणार आहोत. त्यासाठी आम्ही महात्मा फुलेमध्ये पण अर्ज करणार आहोत आणि त्यांच्यासाठी जे काही सुविधा आहेत त्या सगळ्या प्रकारच्या ज्या 20 प्रकारच्या सुविधा आपण त्यांना देतो त्या इथं आपण देणार आहोत.
तर साहेब, राज्यामध्ये असे अनेक रुग्ण आहेत जे अजून डोळ्यांनी पाहू शकत नाही, दृष्टीहीन आहेत, यांच्यासाठी काय मेसेज द्याल एकंदरीत?
नाही, मी एवढं निश्चित सांगेल की आपण सगळ्यांनी मोबाईल कमी वापरला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या डोळ्यांना आज आजार होत आहे, डोळे कोरडे पडत आहेत, चष्म्याचे नंबर वाढत आहेत. आणि दुसरं मला असं सांगायचं आहे की मुलांचे डोळे तिसऱ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात पाचव्या वर्षात आणि तिसऱ्या वर्षात तपासून घ्यावे. आणि त्याचबरोबर सर्वांनीच मोबाईलचा वापर कमी करावा. आणि आपलं जे आपण म्हणतो पालेभाजी, हे पालेभाजी डोळ्याला खूपच पोषक असते आणि त्यामुळं पालेभाजी आणि अजीवनसत्व हे आपण जर घेतलं तर त्यामुळे आपल्या डोळ्याला बरेचसे आजार होणार नाहीत किंवा वृद्धपणी जी आपली दृष्टी जाते ते येणार नाहीत. बरेचसे अनुवंशिक आजार असतात की त्यांना काही डॉक्टर सांगतात की मोठं होऊ द्या, हे चुकीचं आहे. लहानपणी भूल देऊन तपासून त्यावर उपचार केले पाहिजे. आणि म्हणून जिथं भूल द्यायची सोय आहे, जशी आता मनोरमात आम्ही केली आहे, तर तसं लहानपणीच रुग्णांना तपासून आपण उपचार जर केले तर त्यांना चांगली नजर येऊ शकते. त्यामुळं मोठं होऊ द्यायची गरज नाही आहे.
धन्यवाद तात्या आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ Dr Tatyarao Lahane. एक मनोरमा रुग्णालय जी मुंबईमध्ये स्थायिक असून आता हे नवं रुग्णालय रुग्णांच्या सेवेत दाखल होणार आहे. सर्वांना अगदी परवडणाऱ्या दरांमध्ये इकडे उपचार होणार आहेत. त्यामुळे या सगळ्याचा लाभ जसं चॅरिटीमार्फत होत होता त्याच पद्धतीने सुद्धा इकडे उपचार जे ते रुग्णांवरती होणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.